मॅनिफेस्टेशन टेक्निक्स वापरायला तुम्हाला वेळ नाही आहे किंवा घरात तसं वातावरण नाही आहे, जागा नाही आहे, घरात निगेटिव्हिटी आहे, असा जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर आज मी तुम्हाला एक सुपर इझी मॅनिफेस्टेशन टेक्निक सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale. आपल्याला एखादी गोष्ट जी हवी असते ती आपल्याला कधी हवी असते? जेव्हा आपण त्या गोष्टीला कुठेतरी पाहिलेलं असतं, राईट? जी गोष्ट आपण कधी पाहिलेलीच नाही ती आपल्याला हवी असते का? ती नको असते. नको असते म्हणण्यापेक्षा त्याचं आपल्याला नॉलेजच नसतं, कारण ती गोष्ट आपल्या माइंडमध्ये ॲक्नॉलेज झालेली नसते. देवाने आपल्याला अशा काही गोष्टी दिल्यात की ज्यामुळे आपल्याला मॅनिफेस्टेशन इझी होतं, जसे आपले 5 सेन्सेस आणि त्याच्यापैकी एक म्हणजे आपले डोळे. तर आपल्या डोळ्यांनी आपण कधीतरी काहीतरी पाहिलेलं असतं आणि ते आपल्याला आपल्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करायचं असतं. फॉर एक्झाम्पल, एखादा ज्वेलरी पीस असेल, एखादी लक्झरियस vacation असेल, ड्रीम हाऊस असेल, तुमचं dream home असेल, तुम्हाला एखादं मोठं घर मॅनिफेस्ट करायचं असेल, किंवा रिलेशनशिप्स असतील, तुमच्यापैकी कोणाला लग्न करायचं असेल, कोणाची health खराब असेल तर त्यांना मे बी health इम्प्रूव्ह करायची असेल, चांगली health हवी असेल, कुठलीही गोष्ट असेल जी तुम्हाला मॅनिफेस्ट करायची आहे, ही आपण कधीतरी कुठेतरी पाहिलेली असते आणि म्हणून ती आपल्याला हवी असते. जी गोष्ट आपण कधी पाहिलेलीच नाही, ज्याचं आपल्याला नॉलेजच नाही आहे, ते आपल्या माइंडमध्ये नसतंच. आणि याच गोष्टीचा फायदा आजच्या आपण मॅनिफेस्टेशन टेक्निकमध्ये करून घेणार आहोत. आजचं हे जे मॅनिफेस्टेशन टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे हे खूपच इझी आहे, एकदम सुपर इझी मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे. आणि हे जे टेक्निक आहे हे आपल्याकडे जनरेशन टू जनरेशन ॲक्च्युली वापरण्यात येत आहे. आपले पूर्वज हे टेक्निक वापरत होते, ते अननोईंगली आपण हे वापरत असतो, पण आता जाणून बुजून किंवा समजून घेऊन ते टेक्निक वापरणं म्हणजे त्याचा आपल्याला जास्त बेनिफिट होत असतो. या टेक्निकमध्ये करायचं काय आहे, तर तुम्हाला काय मॅनिफेस्ट करायचं आहे हे तुम्ही आधी ठरवून घ्या आणि त्या गोष्टीचं एक पिक्चर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा. आणि हे जे पिक्चर आहे हे विजन बोर्डसारखं नाही लावायचं आहे. बऱ्याच लोकांना विजन बोर्ड करणं ऑकवर्ड वाटतं, घरात सगळेजण पाहत असतात, त्यामुळे त्यांना ते कम्फर्टेबल वाटत नाही.
त्यांच्यासाठी हे टेक्निक खूप चांगलं आहे. तुम्हाला जे अचीव करायचं आहे, जे मॅनिफेस्ट करायचं आहे, त्या गोष्टीशी रिलेटेड तुम्ही एक डेकोरेटिव्ह पीस किंवा एक पिक्चर, एक फोटो फ्रेम असं काहीतरी तुमच्या घरामध्ये लावून घ्या. असे तुम्ही मल्टिपल फोटोज तुमच्या घरामध्ये लावू शकता की जे तुमच्या गोलला रिप्रेझेंट करत आहे. आणि जेव्हा तुम्ही रोज ते पिक्चर पाहत राहाल तेव्हा ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ॲक्नॉलेज होईल. परत परत ते तुम्ही पाहत राहाल तर तुमच्या डोळ्याद्वारे ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ॲक्नॉलेज होईल, तिथे ते प्रोग्राम होईल आणि मग ते तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट होईल. हे जे सुपर इझी टेक्निक मी तुम्हाला आत्ता सांगितलं, हे टेक्निक आपल्याकडे जनरेशन्सपासून ॲक्च्युली वापरल्या जात आहे. म्हणजे घरात समजा एखादी प्रेग्नंट लेडी असेल तर त्या घरामध्ये हसऱ्या बेबीजचे पिक्चर्स लावल्या जातात किंवा बालकृष्णाचे पिक्चर्स लावल्या जातात, कारण एक हसरं बेबी त्या घरात त्यांना हवं असतं म्हणूनच. किंवा घरामध्ये देवाचे फोटोज लावल्या जातात. देवाचे फोटोज लावल्यामुळे एक मनामध्ये पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये वातावरण चांगलं राहतं, हे त्याच्या मागे कारण असायचं. आजकाल या गोष्टीकडे फारसं लक्ष नसतं म्हणा किंवा कुठेतरी ते मागे पडून गेलं आहे, पण या मॉडर्न तरीकेने, या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या पद्धतीने आपण ही जी आपल्या जनरेशन्सपासून चालत आलेली पद्धत आहे ही आपण वापरू शकतो आणि याच्यामधून आपण आपले मॅनिफेस्टेशन्स पूर्ण करू शकतो. आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला ही गोष्ट आजही घडत असते, तसे पिक्चर्स लावलेले असतात, पण त्याच्या मागचं ॲक्च्युली कारण काय आहे हे आपल्या लक्षात येत नाही. तर आजपासून आपण माइंडफुली हे पिक्चर्स आपल्या आजूबाजूला आपल्या घरामध्ये लावूया आणि आपलं मॅनिफेस्टेशन कंप्लीट करूया. हे खूपच सुपर इझी मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे. याच्यामध्ये वेगळा वेळ द्यायचा नाही आहे, रोज रोज काही त्याच्यासाठी ॲक्टिव्हिटी करायची नाही आहे आणि आजूबाजूला घरात लोकं असतील तर तुम्हाला ऑकवर्डही वाटायचं काही कारण नाही आहे. एक तुमच्या गोलशी रिलेटेड एक डेकोरेटिव्ह पिक्चर तुम्हाला घ्यायचं आहे, ते तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता, पिंटरेस्टवरून घेऊ शकता, कुठूनही तुम्हाला ते इझिली मिळेल. ते पिक्चर फक्त तुमचं जे गोल आहे ते रिप्रेझेंट करणार आहे. तुम्हाला समजा success हवा आहे, चांगली health हवी आहे, abundance हवा आहे, तुम्हाला जे अचीव करायचं आहे त्या रिलेटेड एक पिक्चर आणायचं आहे किंवा मल्टिपल पिक्चर्स तसे आणायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये वेगळ्या वेगळ्या भिंतीवर ते लावायचे आहेत आणि रोज त्याच्याकडे तुमची नजर तर जाणारच आहे. जेव्हा तुमची नजर त्याच्यावर जाईल तेव्हा ते परत परत तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रोग्राम होत राहील आणि तिथे ते प्रोग्रामिंग फिक्स होईल आणि एक दिवशी ते तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट होईल.
तर तुम्ही हे सुपर इझी मॅनिफेस्टेशन टेक्निक वापरणार आहात का? हे तुम्हाला आवडलं असेल, तुम्ही वापरणार असाल तर कमेंट करा सुपर इझी मॅनिफेस्टेशन टेक्निक. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि आमच्याकडे जे फ्री वर्कशॉप्स होत असतात ते अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.